दादा, सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं तुमच्याकडे बघितल्यानंतर वाटत नाही की तुम्ही बैलगाडी क्षेत्रातलं आहे किंवा बैलगाडी मालक आहे. काय कुठून नाद लागला आणि हे आज तुम्ही मैदान भरवताय?
ॲक्च्युली काय झालं, मी बारामतीला कटफळला एक मैदान भरलं होतं. ते मैदान बघण्यासाठी गेल्यानंतर तिथली जी परिस्थिती बघितली की माणसं किती प्रेम करतात नंदीवरती. त्याच्यानंतर त्या मैदान बघितल्यानंतरच मला असं वाटलं की आपण वैयक्तिक एक मैदान भरावं. त्याच्या 15 दिवसात निर्णय घेतला. मग माझे मित्र जेवढे आहेत त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्याच्यानंतर हे भव्य दिव्य मैदान तयार झालं.
नक्कीच, परंतु आपल्या भागामध्ये अशा प्रकारची मैदान होत नाहीत.
नाही नाही, आमच्या तालुक्यामध्ये यात्रेनिमित्त फक्त कुस्त्या आणि तमाशाचा फड जो असतो ह्याच आम्हाला पारंपरिक गोष्टी आहेत. पण ज्यावेळेस मी ते मैदान बघितलं त्यानंतर मला असं वाटलं की वैयक्तिक आपण किंवा आपल्या मित्रांबरोबर बसल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी बसल्यानंतर मी विचार केला की आपल्याला आता असं असं नियोजन करायचं आहे. तर माझे जे काही सहकार्य, हे 20 एप्रिलला मैदान संपन्न होते.
किती तारखेला होते संपन्न मैदान? दौंड तालुक्यात पहिल्यांदाच.
दौंड तालुक्यात हे पहिल्यांदाच मैदान आहे आणि असं भव्य दिव्य मैदान आहे. बाकीच्या सुखसुविधा आपण बऱ्याचशा दिलेल्या आहेत.
बाईट एवढ्या लवकर का देताय?
ॲक्च्युली काय आहे की लोकांपर्यंत आपण पोहोचावं, आपण जे नियोजन केले बैलगाडा मालक असतील किंवा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं म्हणून आपण एक महिनाभर अगोदर बाईट घेतोय. त्याचं असं आहे की सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचावा की ग्राउंड मोठं आहे, तालुक्यातलं पहिलं मोठं ग्राउंड आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, मैदानही चांगलं आहे, त्यासाठी आपण लवकर बाईट घेतोय.
पहिलं बक्षीस किती आहे
1,51,000चं पहिलं बक्षीस आहे, शेवटचं 11,000 रुपये बक्षीस आहे.
आणि शेवटचं किती आहे?
पण आपण प्रवेश फी फक्त लोकांना कन्व्हिनियंट व्हावी, कमीत कमी मिळावी म्हणून 1,000 रुपये प्रवेश फी ठेवलेली आपण.
प्रवेश फी किती आहे? बघा मित्रांनो, 1,51,000 बक्षीस आहे आणि त्याच्याच जोडीला प्रवेश फी फक्त आणि फक्त 1000 रुपयेच घेण्यात येणार आहे. हे मैदान तुम्हाला घेण्यासाठी कोणी कोणी सहकार्य कोण कोण करतंय, संघटनेतले पदाधिकारी?
संघटनेतले जे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि त्याच्यानंतर बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहेत आबा मदने, त्यांचं तर भरपूर सहकार्य, नितीन आबा शेवाळे, पैलवान विलास देशमुख यांचं भरपूर मोलाचं सहकार्य. तसेच माझी मित्र कंपनी दिवसभर उन्हातानामध्ये कोणत्याही गोष्टीचा विचार न करता दिवसभर इथं मेहनत घेतात. ग्रामपंचायत सदस्य असतील, आमचे मित्र असतील, चेअरमन असतील, सर्व लोक इथं भरपूर मदत करतात आणि स्वतः वैयक्तिक त्यांचं स्वतःचंही असंच राबराब राबतात.
एक्झॅक्ट लोकेशन काय आहे मैदान?
हे वासुंदे गाव आहे दौंड तालुक्यावरती, शिवे कारखेल आणि वासुंदे या शिवेवरती आपलं ग्राउंड आहे.
बरं, आणि जिथं मैदान संपन्न होणार आहे तो प्लॉट किती एकराचा आहे?
हा 50 एकराचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये लोकांना सुविधा अशा राहणार आहेत की गाडी मालक असतील किंवा गाडी उतरवायला किंवा पटांगणात गोष्टी थांबायसाठी भरपूर आहेत.
मैदान घेण्यासाठी योग्य जागा आहे.
योग्य जागा.
बरं, नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. चंद्रकांत माकर, ग्रामपंचायत सदस्य, वासुंदे.
काय सांगाल, मैदानाची जय्यत तयारी सुरू आहे,
मैदानाचे असे एकदम सुसज्ज असं मैदान तयार केलेलं आहे आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार हे मैदान भरणार आहे.
संघटना
तसेच याच्या कायदेशीर सर्व अशा परवानग्या काढून हे मैदान भरवत आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम या ठिकाणी हजर असणार आहे. तसेच कुठल्याही प्रकारचे बैलगाडा मालक किंवा बैलांचे मुक्कामी जरी आले तरी या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही याची पूर्णतः आम्ही काळजी घेतलेली आहे.
मैदान मोकळ्या माळरानाला पटांगणाला एकदम पिण्याच्या पाण्याची सोय, ॲम्ब्युलन्स
ॲम्ब्युलन्स, टँकर, पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे, मालकांची जेवणाची वगैरे सोय, तसेच आदल्या दिवशी येणारे मुक्कामी येणाऱ्यांची सर्व परी सोय केलेली आहे.
आदल्या दिवशी येणार आहे.
आणि बैठक व्यवस्था पण केली जाणार आहे.
हो हो, स्टेज वगैरे सुसज्ज स्टेज असणार आहे, गॅलरी असणार आहे.
महिलांचे स्वास्थ्य
हो, महिलांसाठी सुसज्ज टॉयलेट असं हे सर्व सुविधा इथं हजर असणार आहे.
महिलांसाठी सेपरेट गॅलरी आहे.
इथून जवळ कुठलं गाव आहे
इथून वासुंदे गाव जवळ आहे आणि उजव्या साईडला वासुंदे गाव 1 ते 1.5 किलोमीटरवरती आहे.
आणि उजव्या साईडला कुठलं?
उजव्या साईडला कारखेल म्हणून 2 किलोमीटरवरती गाव आहे.
या मैदानाला यायचं म्हटलं तर एक्झॅक्ट कुठून कसं यायचं?
ह्या मैदानावरती आता पाटस बारामती पालखी महामार्ग रोड आहे, त्या रोडने गुंजखेळा या स्टॉपपर्यंत आलं, वासुंदे खराडवाडी स्टॉप, तरी तिथून कारखेल वासुंदे शिवईचा रस्ता आहे, सरळ मैदानापर्यंत पोचतो.
तुम्ही बॅनर सोडल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने बैलगाडी शर्यत क्षेत्रातनं प्रतिसाद मिळतोय? फोन वगैरे आले का बैलगाडी मालक?
हो, आले ना, भरपूर फोन वगैरे आले. प्रतिसाद असा एकदम चांगला आहे.
काय मैदान कशा पद्धतीने, किती दिवसात मैदानाची फाटी तयार होईल?
आता काम चालूच आहे, टोटली काम चालूच आहे. आता लवकरात लवकर फाटी तयार होईल.
चालतंय, धन्यवाद दादा.
सर्वात महत्वाचं बैलगाडी मालकांना लागतं ते ग्राउंड, मैदान, ट्रॅक. प्रथम आपलं नाव सांगा आणि किती फाटी लांबी असेल, रुंदी किती असेल किंवा आजूबाजूला काय बैलगाडी शर्यतीला विहीर, अडथळा अशा पद्धतीनं धरण काय नाही ना?
नमस्कार, माझं नाव पिंटू चव्हाण. आपल्याला पाहिजे अशी फाटी आहे. आजूबाजूला काही अडचण नाही, विहीर, नाला, ओढा तसलं काही नाही. बैलांसाठी पाळण्यासाठी योग्य असं रान आहे. एकदम टणक अशी फाटी आहे, म्हणजे रेवटा वगैरे काही नाही.
कटनाची फाटी आणि पल्ला किती असणार आहे आपला?
कटनाची फाटी आहे. पल्ला आपला 1000 फुटाचा असणार आहे, की जेणेकरून सर्व वासरं, आदत वासरं असतील, सगळे असतील, पळतील ह्या हिशोबाने.
पल्ला किती असणार दादा?
1000 फूट.
आणि दुसरी गोष्ट, आतल्यात अंतर आपलं?
आतल्यात आपलं अंतर 15 फूट राहणार.
नक्कीच. काय तुम्ही पण या भागात बैलगाडी क्षेत्रातले लोकांना काय आव्हान करताल, हे मैदान कसं होईल?
आव्हान असं करतो आम्ही की जेणेकरून सर्वसाधारण बैलगाडी मालकांनी सर्वांनी यावं की रान किंवा रान असेल किंवा प्रवेश फी असेल हे सर्वांच्या हिशोबाने कमीत कमी ठेवलेलं आहे आपण. क्वार्टर फायनल असेल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर दौंड तालुका आणि बारामती तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने होईल.
सगळं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या हिशोबाने मैदान होणार आहे.
आता आपल्याला ह्या मैदानाच्या अपडेट किती किती दिवसांनी कशा कशा पाहायला मिळेल?
ते अपडेट आपल्याला 10-10 दिवसांनी आपल्याला जशी फाटी होईल काय होईल पुढचं नियोजन अशा हिशोबाने पडेल.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्ते.
काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना किंवा जे बघायला येणार आहे की मैदान कसं होईल?
माझं नाव रोहिदास ज्ञानदेव चव्हाण. काय हे मैदान असं एक नंबरचं जोरास करणार आहे की सगळ्या लोकांना असं बघावं, असं वासुंदे गाव इथलं मैदान जोरास होईल. काय आयोजक अविनाश भाऊ सोनवणे हे आपले मित्र आहेत, त्यांना बैलगाडीचा नाद लागला आहे म्हणजे शर्तीचा, त्यासाठी एकदम जोरदार तयारी चालली आहे महाराष्ट्रातल्या.
आयोजकांविषयी काय सांगाल? चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव राहुल भगत.
बरं, काय सांगाल, अविनाश भाऊ सोनवणे यांनी मैदानाचं आयोजन केलंय, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
ह्या मैदानाची तयारी आम्ही एक महिना म्हणजे आधीच चालू केली आणि बैलगाड्यांना एवढं सांगू शकतो की बाबा बैलांना इथं काय जिजा होणार नाही, बाबा विहीर नाही, कुठं नाला नाही किंवा कुठं दगडे नाहीत, काय नाहीत. पुढं बैलांना थांबायसुद्धा भरपूर जागा आहे आणि मागंसुद्धा 10-10 गट म्हणलं तरी आपले बसू शकतात.
आव्हान काय करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान हे आम्ही एवढं एवढं सांगू शकतो की आम्ही हे मैदान किंवा आपले पैसे कमवण्यासाठी काय नाही काय नाही की फक्त हे एकच की ह्या आमच्या दौंड तालुक्यात हे मैदान एवढं मोठं पहिल्यांदाच होते.
वाढदिवसानिमित्त
वाढदिवसानिमित्त हे मैदान आमचं पहिल्यांदाच होते, ओपनचं मैदान. फक्त जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या मैदानात सहभागी व्हावं हीच आमची आव्हान आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
माझं नाव अरबाज काजी.
बरं बरं, अरबाज भाई काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन चालू आहे मैदानाचं?
मैदानाचं नियोजन एकदम चांगलं चालू आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर गाडी मालकांनी आपली नोंदणी करावी.
काय सांगाल या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार, आमचे मित्र अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. सर्व बैलगाडा शौकीनांना तसेच बैलगाडा मालकांना मी आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि सहभाग नोंदवा. आजपासूनच नोंदणी चालू आहे, तरी सर्वांनी सहभाग नोंदवा.
दादा नमस्ते, आपलं नाव?
मी किरण खोमने. आमचे मित्र आहेत आविभाऊ सोनवणे यांनी, युवा उद्योजक आहेत ते, त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय उत्कृष्ट असं बैलगाडा शर्यतीचं मैदान घेतलेलं आहे. आम्ही येतोय, तुम्ही पण सर्वजण या.
धन्यवाद.
धन्यवाद.
एक.